विधानसभा निवडणुकीसाठी आता Bacchu Kadu तिसरी आघाडी उभा करण्याच्या तयारीत आहेत. Bacchu Kadu यांची प्रहार संघटना, Sambhajiraje छत्रपतींचा स्वराज्य पक्ष आणि रविकांत तुपकरांची संघटना तसंच आम आदमी पार्टी एकत्र विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. आणि लवकरच Bacchu Kadu आणि Sambhajiraje एकत्र पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणुकीबाबत अधिकृत घोषणा करणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे राज्यात महायुती आणि मविआनंतर लवकरच तिसरी आघाडी निर्माण होऊ शकते. आणि या संदर्भात बच्चू कडूंना विचारलं असता त्यांनी मुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा न झाल्यास वेगळा निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही शिंदे साहेबासोबत एक अंतिम चर्चा करू आणि त्यांनी जर आमच्या मुद्द्याला दाद दिली नाही तर मग आम्ही वेगळा विचार करणार. आखरी प्रश्न मैत्रीपेक्षा मुद्द्याचा आहे. आमची मैत्री काय त्यांच्यासोबत आहेच, पण मुद्दे जर निकाल लागन लागणार नसेल तर त्या मैत्रीला काही अर्थ उरत नाही आणि म्हणून मुद्द्यावर आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार अंतिम आणि मग निर्णय घेऊ. ह्या सगळ्या आमच्या भेटीगाठी झाल्या तेव्हा त्या चर्चा झाल्या आणि ती बातमी लीक झाली, म्हणजे ते बाहेर आली. पण सध्या आमची फक्त चर्चा होत आहे का आपण जर हे मुद्दे जर क्लिअर होत नसेल तर आपल्याला वेगळं लढावं लागेल.
Zee twenty-four Taas.